खंबीर असा निर्माता लागतो, तो म्हणजेच या सिनेमाचे निर्माते शारदा फिल्म प्रोडक्शनचे वीर कुमार शहा यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी सरांना इथे येण्याची विनंती करते.
सोपे प्रश्न विचारा.
<laughs> अवघड काम करून झालेलं आहे. सो खूप सोपा प्रश्न माझा पहिला तर असा आहे, आपण या सिनेसृष्टीमध्ये आहातच, पण मला वाटतं हा विषय नेमका याच विषयाला आपण निर्माते म्हणून पाठीशी उभं राहायचं हे कसं ठरवलं? कारण टीजर पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलंय की हा विषय खूप वेगळा आहे, कारण जोड्या जुळवण्याचं काम बरेचसे निर्माते करतात, बरेचसे दिग्दर्शक करतात, पण घटस्फोटाची ही कहाणी जरा मनोरंजक वाटतीये.
हाही विषय माझ्यासमोर घेऊन आले म्हणजे आमचे दिग्दर्शक योगेश भोसले. योगेश भोसलेने हा विषय माझ्यासमोर आणला की एक सर चांगली स्क्रिप्ट आहे आणि सध्याच्या विषयाला अनुषंगाने आहे की हा विषय फार महत्त्वाचा आहे आजच्या काळामध्ये. म्हणलं काय सांगा सरांनी. मला एक वन लाईन स्टोरी सांगितली की अलीकडच्या याच्यामध्ये लोक घटस्फोट का घेतात लवकर, स्वतःच्या इगोमुळं वगैरे, आणि हा कन्सेप्ट आपल्याला ह्याच्यातून माध्यमातून लोकांसमोर मांडायचा आहे, म्हणून ही कल्पना त्यांनी मला सुचवली. मग म्हणलं गो अहेड, आपण करूया हा पिक्चर. मग ॲक्च्युली काय होतं, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये काय होतं, घटस्फोट इझिली होतो, लग्न होण्यासाठी उशीर लागतो. बघा तुम्ही, लग्न जर तुम्ही ठरवायला गेला, मुलाचा असो किंवा मुलीचा असो, आज वेळ फार लागतो, पण घटस्फोट तडकाफडकी होतोय. जेणेकरून ह्या गोष्टी कमी व्हाव्यात, वृत्ती जी लोकांच्यामध्ये झालेली आहे ती कमी प्रमाणात कमी व्हावी म्हणून आम्ही हा पिक्चर ॲक्च्युली काढलेला आहे. आता ह्यातून लोकांना एक चांगलं हे दिले आम्ही प्रबोधन, त्यातनं मिळालं तर चांगलंच आहे.
ज्यांनी जे घ्यायचं ते खरं तर यातून घेतीलच, पण मला वाटतं की अतिशय एंटरटेनिंग माध्यमातून तुम्ही हा मेसेज सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आहात. आणखी एक प्रश्न सर मला आपल्याला विचारायचा आहे, ते म्हणजे या सिनेमाच्या पूर्ण प्रोसेसमध्ये हे सगळं चित्रीकरण सुरू असताना किंवा याचं पोस्ट सुरू असताना या पूर्ण प्रवासामध्ये काही अडचणी आल्या का, किंवा कधी असं वाटलं का की अरे बापरे,
आता आधी आली कोरोनामुळे आली होती, कारण इनिशियली आम्ही वन डेचं शूटिंग केलं आणि त्यावेळेस कोरोना चालू झाला, म्हणजे त्यावेळेस शूटिंग बंद पडलं. त्यानंतर ह्या मूवीचं शूटिंग जवळजवळ 2 वर्षांनी चालू झालं, कारण मध्यंतरी मग आम्ही एक मध्यंतरी एक पिक्चर केला मी 143, त्याचे पण डायरेक्टर योगेश भोसलेच होते. आणि तो पिक्चर रिलीज झाल्यानंतर मग त्या ह्याच्यात अडकलो आम्ही. मग नंतर तो पिक्चर रिलीज झाल्यानंतर मग ह्या पिक्चरचं आम्ही शूटिंग केलं.
खऱ्या अर्थाने रिटर्न्स आले तुम्ही, म्हणजे mangalashtaka returns खरं तर करोनानंतर झाला असं पण म्हणूयात.
राहिले
जसं की आता सरांनी अनेकदा उल्लेख केलेला आहे की या सिनेमाचे दिग्दर्शक या सिनेमाची कथा घेऊन त्यांच्याकडे आले किंवा हा सिनेमा त्यांना करायचा होता. सो फार वेळ न घालवता या सिनेमाचे दिग्दर्शक योगेश भोसले मी यांना स्टेजवर येण्याची विनंती करते. जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूया.
आणि अजून एक गोष्ट मला सांगायचे की जसं मला यांनी साथ दिली तशीच मला ह्या पिक्चर पूर्ण करण्यामध्ये अजून एका माणसाने साथ दिली पूर्ण, ते आहेत विक्रमन, आमचे एडिटर एस विक्रमन.
Please sir. अरे वा,
तर त्यांचे फार मी आभारी आहे की आणि हे स्टेजवर मला सांगायला हे होतं की खरंच म्हणजे हा पिक्चर जेवढा ह्यांनी करण्यामध्ये हे केला तेवढाच त्यांनी पण मला हे दिले हेल्प.
क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सिनेमाचे संकलक विक्रमजी यांच्यासाठी. यानंतर मी वळते या सिनेमाचे दिग्दर्शक योगेश भोसले यांच्याकडे. आत्ताच सरांनी सांगितलं आपण स्वतः अप्रोच झाला होता या सिनेमासाठी, मध्येही एक सिनेमा करण्यात आला, त्यामुळे थोडासा खंड पडला आणि मग पुन्हा आपण या सिनेमाकडे वळलो. सो हा सिनेमा पूर्णत्वाकडे न्यायचंच हे जे ठरलेलं होतं किंवा ते जे ध्येय होतं त्याबद्दल काय सांगाल?
लॉन्च आणि म्युझिक लॉन्चला आलात त्यासाठी मी thank you म्हणेल. Because of हा प्रवास खूप वेगळा प्रवास आहे. एकतर पावसाचा प्रवास, सर्व कलाकार, आमच्या सरांचं वय नसताना एवढी धावपळ. तर सर्वात अगोदर मला असं वाटतं शहा सरांसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे, त्यांच्याशिवाय हा चित्रपट अपूर्ण आहे. आणि राहिली गोष्ट फिल्मची, हा चित्रपट करणं का गरजेचं होतं? चित्रपट करत असताना गोष्ट डोक्यात माझ्या अशी आली की ही फिल्म होणं यासाठी गरजेचं आहे. मुळात मी अनमॅरिड आहे, पण माझे जे काही फ्रेंड सर्कल आहे 90% मॅरिड आहे. तर जसं जसं ते मला बोलायचे की योगेश यार तू लग्न कर, लग्नाच्या नंतरच्या खूप वेगळ्या फिलिंग्स असतात. मी म्हटलं ठीक आहे, अगोदर तुझं पाहतो 6 महिने, त्यानंतर विचार करतो. आणि जसं जसं मग मला भेटायचे त्या 10 मित्रांपैकी 9 मित्र म्हणतात की नको रे, लग्न नको करूस. म्हणजे ठीक आहे, प्रत्येकाची एक लग्नाची किंवा राहण्याची कॉन्सेप्ट वेगळी, व्याख्या वेगळी आहे. पण ते करत असताना एक नाजूक नात्यामधनं जे काय तुम्ही दूर जाता ते असंच नाजूक नातं नसतं, ते त्याच्या पाठीमागे एक भावना असतात आणि त्या तुम्ही एवढ्या इझिली घेताय. तर या अनुषंगानं हा जो चित्रपट 100पैकी 5 लोकांचाही घटस्फोट न होता ते पुन्हा जर आले सोबत तर आम्ही म्हणाल की आमचा तो एक जो काही प्रवास आणि जे काही प्रयत्न होता तो कुठेतरी यश आहे.
यश आहे.
Correct, thank you.
आणखी एक प्रश्न, सुलट प्रेमाची उलट गोष्ट ही टॅगलाईन कोणाला सुचली आणि याच्या मागची गंमत काय?
खरं सांगायचं म्हणजे माझं काम या चित्रपटासाठी एकच सांगता येईल. चित्रपट करत असताना मी एक दिग्दर्शक म्हटलं की एक हिडन व्यक्ती असतो पर्सनॅलिटी, फक्त त्याला जी काही गोष्ट दाखवतो आपण ते पडद्यावरती समजते काय क्रिएटिव्हिटी आहे. जशी गोष्ट मला ऑन पेपर मला भेटली लिहून एका रायटरकडने, तर मग त्या लेखकानं जे लिहिले ते दाखवण्याचा मी प्रयत्न केला. पण त्यांना ही टॅगलाईन मी सुचवली गोष्ट सांगत असताना की एक नातं आहे, पण नातं दाखवतंय, पण ते नातं कशा पद्धतीनं दाखवतंय. लग्न तर सगळ्यांचंच होतं, पण ते लग्न झाल्यानंतर जो घटस्फोट आहे तो लग्नाच्या पद्धतीनं झाला पाहिजे. मग ते जेव्हा होणार आहे सुलट प्रेमाची उलट गोष्ट, मग ती उलट गोष्ट कुठली, ते याच्यामुळे ती चांगली कशी झाली पाहिजे तर सुलट पद्धतीनं, तर तो हा मेसेज आहे.
क्या बात है.
खरंच कमाल आहे. टॅगलाईन ऐकून तरी मला वाटतंय की नक्कीच हा प्रवास इंटरेस्टिंग असणार आहे आणि ही सुलट प्रेमाची उलट गोष्ट आम्ही 23 मे रोजी चित्रपटगृहात पाहूच. पण आत्ताच जसं वीरकुमार शहाजी यांनी उल्लेख केला की या सगळ्या प्रवासात त्यांना खरंच काही लोक खूप महत्त्वाचे भेटले ज्यांच्यामुळे हा प्रवास सुखकर झाला. मला वाटतं काही त्या व्यक्ती आहेत ज्यांचा आजच्या दिवशी, आजच्या निमित्ताने आपण इथे सत्कार करणार आहोत. आणि सर्वप्रथम मी विनंती करते वीरकुमार शहाजी यांना की त्यांनी या सिनेमाचे दिग्दर्शक योगेश भोसले यांचा सत्कार करावा. मगाशी स्वतः सरांनीच इथे घेतलेलं ते म्हणजे या सिनेमाचे संकलक एस विक्रमन यांनाही मी स्टेजवर येण्याची विनंती करते आणि विनंती करते वीरकुमार शहाजी यांना त्यांचाही सत्कार इथे व्हावा. एस विक्रमन या सिनेमाचे संकलक, जोरदार टाळ्यांनी त्यांचंही इथे स्वागत करूया. यानंतर विनंती करते या सिनेमाचे संगीत ह्याची धुरा ज्यांनी सांभाळली आहे ते म्हणजेच पी शंकरम यांनीही स्टेजवर यावं. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठीही. या सिनेमातील 4 गाणी आज आपण इथे पाहणार आहोत. सिनेमाचे संगीत दिग्दर्शक पी शंकरम, thank you. यानंतर विनंती करते I focus स्टुडिओचे राज यांनी देखील स्टेजवर यावं. प्रणीत वायकर जे या सिनेमाचे फिल्मास्त्र स्टुडिओच्या वतीने या सिनेमाचे वितरक म्हणून जबाबदारी सांभाळत आहेत, त्यांचाही इथे सत्कार केला जातोय. यानंतर विनंती करते आज आपल्याला आजच्या या कार्यक्रमाला शुभचिंतक आणि शुभेच्छुक म्हणून जे लाभलेले आहेत ते म्हणजेच अतुल पाटीलजी आणि यतीन सांगळे यांनी देखील स्टेजवर यावे. जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूया. खरं तर सिनेमा आणि सिनेमावरती आपल्याला पडद्यावर दिसणारे कलाकार, पडद्याच्या मागे असणारे कलाकार यांच्या व्यतिरिक्त सोबतीने उभे राहणारे काही माणसं असतात, स्नेही असतात. ते सोबत असले की हा प्रवास जास्त चांगला होत असतो, आणखी सुखकर होतो. त्यासोबतच या सिनेमातील आणखी एक कलाकार प्रसन्ना केतकर यांनाही मी विनंती करते त्यांनी स्टेजवर यावं. जोरदार टाळ्यांनी त्यांच्यासाठी इथे त्यांचं स्वागत करूया. Thank you, thank you so much. खरं सांगू तर खरं तर आजचा सोहळा हा ट्रेलर लॉन्च आणि म्युझिक लॉन्चचा आहे, पण अतिशय गोड आणि चांगले असे निर्माते या सिनेमाला लाभलेले आहेत. असा या सिनेमातील कलाकार, सिनेमाचे दिग्दर्शक हे सगळे खरं तर आपलंच कुटुंब आहे, पण तरीही त्यांचा आवर्जून सत्कार करणं, ते आपल्या पाठीशी उभे आहेत हे सांगणं आलेलं आहे. ते म्हणजेच या सिनेमाचे संगीत दिग्दर्शक पी शंकरम यांच्याशी आपण संवाद साधूया. त्यांना मी इथे येण्याची विनंती करते. पी शंकरम, जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूया. आत्ता ऐकलेल्या चारही गाण्यांना, एका गाण्याला रोहित राऊत, एका गाण्याला जसराज जोशी, रॅपर शंभो आणि स्वतः शंकरमजी यांचा आवाज लाभलेला आहे. सो ही चार वेगवेगळ्या फ्लेवरची, वेगवेगळ्या जॉनराची गाणी आपण कंपोज केलेली आहे. सो किती कठीण गेलं हे सगळं?
ॲक्च्युली मला सगळं सोपं करून दिलं ते दिग्दर्शक योगेश भोसले सरांनी. कथाच त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने मांडली की कथानक बरोबरच त्याचे लिरिक्स लिहायचे होते. ते आम्ही एक गाणं तर योगेश भोसले सरांनी आणि मी सोबत बसूनच लिहिलं. तर त्यामुळे ते शब्द इतक्या सुंदर पद्धतीने मांडणी होत गेली, ते कंपोज पण त्या पद्धतीने मला पटकन करता आलं तिथल्या तिथे. त्यामुळे जास्त काय असं म्हणजे हे लोड आला नाही. हां, एक फक्त तो रॅप जो सॉन्ग आहे, एक्झाम अँथम आम्ही म्हणतो त्याला, तर त्या गाण्याला थोडासा त्रास झाला, कारण तिथे म्हणजे एक स्पॅम पूर्ण एक काळ जाणार होता एक्झामचा, इंटरव्ह्यूचा वगैरे. त्याला थोडंसं जे कंपोज करायला थोडंसं अवघड गेलं. बाकी छान.
क्या बात आहे! खरंच खूप छान गाणी आहेत आणि डेफिनेटली ही गाणी हिट होऊ दे, हा सिनेमा हिट होऊ दे, याच शुभेच्छा आपल्याला देते. Thank you so much sir.
धन्यवाद.
Thank you. Please be seated. कमाल गाणी आपण आता पाहिली आहेत, कलरफुल गाणी होती यातली सगळी. पण आता जी उत्सुकता आहे ती म्हणजे या सिनेमाचा ट्रेलर आपल्याला सगळ्यांना पाहायचा आहे, ज्यातून कल्पना येणार आहे की सिनेमात नेमकं काय घडणार आहे आणि 23 मे रोजी आपल्याला काय पाहायला मिळणार आहे. सो फार वेळ घेत नाही, पुन्हा एकदा लाईट्स ऑफ करण्याची विनंती करते. आपण पाहूया.